नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा कुठेतरी एक बातमी बघितली, उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आगामी महापालिका निवडणुका आणि प्रामुख्याने मुंबई महापालिका निवडणूक ही त्यांच्या पक्षासाठी ऍसिड टेस्ट असेल असं म्हटलेलं आहे. अर्थात त्यांनी स्वपक्षासाठी म्हटलं असलं तरी अनेक पक्षांसाठी मुंबई महापालिका निवडणूक ही खरोखरच ऍसिड टेस्ट आहे. आणि ऍसिड टेस्ट याचा अर्थ असा की ऍसिडची जी दाहकता असते त्या दाहकतेनंतर सुद्धा टिकून राहणं म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण मराठीमध्ये अग्निपरीक्षा म्हणतो, ती अग्निपरीक्षा देऊनच आपल्याला महापालिका जिंकावी लागेल असं उद्धव ठाकरेंना म्हणायचं असणार यात शंका नाही. पण ती गोष्ट किंवा ती परिस्थिती फक्त उद्धव ठाकरे यांच्यापुरती आहे असं बिलकुल नाही. ती जितकी भारतीय जनता पक्षासाठी आहे तितकीच ती परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा आहे. दुसरीकडे ठाकरे ब्रँड म्हणून आपल्या चुलत भावाला सोबत घेऊन पुढचं राजकारण करायचं अशी जी भूमिका हळूहळू उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलेली आहे त्याकडे बघितलं तर मग ही सगळ्याच पक्षांसाठी ही ऍसिड टेस्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ऍसिड टेस्ट म्हणजे काय असतं नेमकं? मी सांगितलं अग्निपरीक्षा की ऍसिडच्या दाहकतेपुढे टिकून राहता आलं पाहिजे, सर्व्हाइव्ह झालं पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. पण असं उद्धव ठाकरेंना का वाटलंय? आपण मीडियामध्ये येणाऱ्या बातम्या बघितल्या किंवा ठाकरे ब्रँड, ठाकरे बंधूंचा मिलाप वगैरे या संदर्भाने येणाऱ्या बातम्या बघितल्या तर असं वाटतं की काय नाही, आरामात नेहमीसारखे उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बसून फेसबुक लाईव्ह करावं आणि तेवढं लाईव्ह केलं तरी आपल्या कुटुंब प्रमुखाने आपल्याला आवाहन केलंय म्हणून भरभरून मुंबईकर हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मतं देणार आहे आणि 227 मध्ये कमीत कमी 150 ते 175 नगरसेवक उबाठाचे निवडून येतील आणि राज ठाकरेंनी त्यांना पूर्णपणे साथ दिली तर कदाचित 227 मध्ये 200 नगरसेवक हे एकट्या उबाठा शिवसेनेचे निवडून येतील अशा स्वरूपाच्या बातम्यांचा भडीमार चालू आहे.
तो खोटा असा मी दावा करणार नाही, कारण अशा बातम्या रंगवणारे, त्याच्यावर डिबेट करणारे जे कोणी आहेत त्यांना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सत्यानाश झाला तरी फिकीर असायचं काही कारण नाही. त्यांनी एक व्रतस्थ म्हणून उद्धव ठाकरे यांचं गुणगान करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे खोटी नाटी कसलीही स्तुती करायची आणि उद्धव ठाकरेंना खुश करायचं हे जर त्यांचं व्रत असेल तर मग त्यांना दोष कशाला द्यायचा आहे? त्यांच्यासाठी ऍसिड टेस्ट वगैरे काय नाही, कारण ह्या अशा बातम्या रंगवणारे पसरवणारे जे असतात त्यांनी किती आणि कशीही मतं प्रदर्शित केली तरी निवडणुकीमध्ये अशा पत्रकारांचं विश्लेषण आणि मतं ही मोजली जात नाही. मतदान केंद्रात जाऊन प्रत्यक्ष मतदान करणारा जो असतो, मग तो मतपत्रिकेवर मतदान करणारा असो किंवा EVM वर बटन दाबणारा असो, त्याने जे मत दिलेलं आहे त्या मतांची गणना होऊन कुठला तरी पक्ष जिंकतो, कुठला तरी पक्ष हरतो प्रत्येक वार्डामध्ये. आणि म्हणून अशा निवडणुकांचे अंदाज बांधताना आपल्या डोक्यातले भ्रम घेऊन चालत नाही. त्यापेक्षा उद्धव ठाकरे ऍसिड टेस्ट असा शब्द का वापरताय हे बघितलं पाहिजे. महापौर आमचाच अशा पद्धतीत बोलत असतात संजय राऊत, पण उद्धव ठाकरे जेव्हा ऍसिड टेस्ट म्हणतात तेव्हा त्यांना कोणीतरी योग्य सल्ला देतोय किंवा समजावतोय असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतला की ही निवडणूक वाटते तितकी आणि दाखवली जाते तितकी आपल्यासाठी सोपी नाही, याचं कुठेतरी उद्धव ठाकरेंना भान आलंय आणि त्यातून हा ऍसिड टेस्ट हा शब्द आलेला आहे. आणि म्हणून ऍसिड टेस्ट हे मला खटकलं आणि म्हटलं हे बारकाईने आपण बघितलं पाहिजे की असं उद्धव ठाकरे का म्हणाले असेल. आणि म्हणून मी गेल्या विधानसभा निवडणुकांचे आकडेवारी बारकाईने दोन तीनदा तपासून बघितली आणि मग माझ्या लक्षात आलं की उद्धव ठाकरे हळूहळू का होईना भानावर येत आहे. देवेंद्र फडणवीसांना टोमणे मारणं, अमित शाह किंवा मोदी यांना घालून पाडून बोलणं, यातून बाहेर पडून जर उद्धव ठाकरे हे आपल्या पक्षाला परत एकदा गतवैभवाकडे घेऊन जाण्यासाठी गंभीरपणे राजकारण करणार असतील आणि निवडणूक लढवणार असतील तर त्यांचं कौतुक करणं भाग आहे असं मला वाटलं. आणि त्या दृष्टीने त्यांचे पाय जमिनीला लागलेत आणि व्यवहारी निवडणूक राजकारणाकडे उद्धव ठाकरे वळतायत असं वाटलं, म्हणून त्यांनी हा शब्द वापरलाय. हे गृहीत धरून मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मुंबईमध्ये विधानसभेचे 36 मतदारसंघ आहेत, 36, आणि त्या 36 मतदारसंघामध्ये मला वाटतं 15 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे, 6 आमदार हे एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेचे, एक आमदार सना मलिक, मला वाटते नवाब मलिकांची कन्या, ही अजितदादा गटाची आहे. आणि त्यामुळे बघितलं तर जवळजवळ 22 आमदार 36 पैकी हे महायुतीचे आहेत मुंबई महानगरामध्ये. म्हणजे ज्या मतदारांनी मुंबई महानगरातल्या ज्या मतदारांनी या 36 विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केलं त्यांनी 36 पैकी 22 आमदार हे महायुतीचे दिलेले आणि उरलेले जे 14 आहेत त्यामध्ये 10 उद्धव ठाकरे गटाचे आणि 3 काँग्रेसचे आहेत आणि 1 अबू आझमी हा समाजवादी पक्षाचा आहे. आणि इथे लक्षात येते की यांचे 13 तर त्यांचे 22, म्हणजे जवळजवळ दुप्पट, महाविकास आघाडीच्या दुप्पट आमदार हे महायुतीकडे आहेत. आणि मग तुम्ही अधिक तपशिलात जाता तेव्हा तुम्हाला कळतं की हे जे काय 22 आमदार महायुतीकडे आहेत त्यांच्या मतांची त्या त्या मतदारसंघातली आकडेवारी बघितली आणि त्यांच्या तुलनेत जिंकलेले किंवा पडलेले यांच्या मतांची संख्या बघितली तर कळतं की हे जे हवेत बार काढले जातात ठाकरे ब्रँड, ठाकरे बंधू, ते किती पोकळ आणि निरर्थक आहे. असल्या स्तुतीसुमन उधळणाऱ्या चर्चा आणि बातम्या यातून मतं येत नसतात, ती आणावी लागत असतात. लोकसभा निवडणुकीतल्या वाईट पराभवानंतर भारतीय जनता पक्ष जे कंबर कसून कामाला लागला त्यामुळे त्यांना त्या 15 आमदार निवडून आणणं शक्य झालं. आणि फक्त आपले 15 आमदार नाही तर एकनाथ शिंदे यांचे 6 अधिक अजितदादांचा 1 आमदार असे 22 आमदार लोकसभेच्या दारुण पराभवानंतर महायुतीने निवडून आणले. लक्षात ठेवा, एक पश्चिम मुंबईत बोरिवलीचा जो उत्तर मुंबई आणि उत्तर पूर्व मुंबई या दोन मतदारसंघामध्ये महायुतीचे खासदार निवडून आले, वायकर आणि त्यांचं नाव आपलं हा पियुष गोयल. बाकीचे 4 खासदार, 3 शिवसेनेचे, 1 काँग्रेसचा, म्हणजे 2/3 महाविकास आघाडीला मिळाले होते आणि 1/3 खासदारांमध्ये महायुतीला मिळाले होते. युतीच्या दुप्पट खासदार मुंबईत महाविकास आघाडीला मिळाले होते. पण विधानसभेचे अवघ्या 4 महिन्यामध्ये जी कंबर कसून भाजप आणि त्यांचे मित्र उभे राहिले, त्यांनी गणित इतकं उलटं फिरवलं की जवळजवळ महाविकास आघाडीच्या दुप्पट आमदार त्यांचे आले. 1/3 महाविकास आघाडी झाली आणि 2/3 महायुती झाली. म्हणजे निवडून आलेल्या संख्याबळामध्ये महायुती जवळजवळ 2/3 आहे. 65% आसपास जागा विधानसभेच्या जिंकले आणि त्यांना मिळालेली मतं किंवा त्यांनी मिळवलेली मतं आणि तो परिसर जर लक्षात घेतला तर उद्धव ठाकरे ऍसिड टेस्ट का म्हणतायत हे लक्षात येऊ शकतं. एक भाग असतो की लोकसभेला ज्या पद्धतीत मतदार मतदान करतो तसाच्या तसा तो विधानसभेला करत नाही आणि विधानसभेला ज्या प्रकारे मतदान होतं तसाच्या तसा फॉर्मॅट हा महापालिका किंवा स्थानिक निवडणुकांमध्ये होत नाही. लोकसभेला एखादा मोठा पक्ष असतो, राष्ट्रीय पक्ष असतो, त्याच्या बाजूला मतदारांचा झुकाव असतो. उमेदवाराच्या चेहऱ्याला महत्व नसतं, पक्षाला किंवा तो पक्ष ज्या आघाडीत आहे आणि केंद्रात सरकार कोण बनवू शकेल अशा पातळीवर विचार करून मतदार प्रामुख्याने मतदान करतो. विधानसभेमध्ये राज्यात सरकार कोणाचं होईल याकडे बघून आणि त्याच वेळेला आपल्या मतदारसंघामध्ये हा उपयुक्त आमदार होऊ शकेल का याकडे बघून मतदार आपलं मत ठरवत असतो. अर्थात एक गोष्ट असते, साधारण 70-75% मतदार, एकूण जे मतदान होतं त्यामध्ये 70% आपण म्हणू की मतदार हा बांधील असतो. पक्षाचा, प्रत्येक पक्षाचा मतदार ठरलेला असतो. तो 75% मतदार हा कितीही कसाही प्रचार करा, परिस्थिती कशीही असो, काँग्रेस तर काँग्रेसला मत देणार, भाजप तर भाजपला देणार, उबाठा तर उबाठाला देणार, शिंदे तर शिंदेना देणार, राष्ट्रवादी तर राष्ट्रवादीला देणार.
आता गंमत बघा की लोकसभेला ज्या शिवाजीनगर आणि अणुशक्तीनगर ह्या ईशान्य मुंबईतल्या दोन जागी शिवसेनेला मत देणारा जो मतदार होता त्याच भागामध्ये अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगर हे दोन मतदारसंघ येतात. पण विधानसभेला शिवाजीनगरमधून अबू आझमी आणि तुमच्या अणुशक्तीनगरमधून राष्ट्रवादीच्या सना मलिक हा मुस्लिम बहुल मतदारसंघ होता, तिथून ते आले निवडून. मग त्यांनी पर्टिक्युलरली अबू आझमी यांच्या मतदाराने लोकसभेत जर काँग्रेसला किंवा शिवसेनेला मत दिलं तर विधानसभेला का दिलं नाही? तर तो जो मोठा बल्क असतो 25-30% तो प्रत्येक वेळेला आपलं मत बदलतो आणि तिथे एकूण निकालाचा फरक पडतो. आणि म्हणून हे बघितलं की फक्त मुस्लिमांची मतं उद्धव ठाकरेंना पाहिजेत हा आरोप पण चुकीचा आहे आणि त्याचं समर्थन पण चुकीचं आहे. कारण ठराविक जिथे हजारोच्या संख्येने मुस्लिम राहतात, जसं शिवाजीनगर आहे, अणुशक्तीनगर आहे किंवा ते मालवणी वगैरे आहे, तसा तुमचा मुंबादेवीचा जो भाग आहे, भेंडी बाजार वगैरे, तर तिथे बल्कने मुस्लिम जातात आणि मुस्लिम बहुल म्हणजे जवळजवळ 50% आसपास मुस्लिम मतदार आहे, तिथे ती मुस्लिम मतं प्रभावी असतात. विधानसभा आपल्या म्युन्सिपल वॉर्डच्या पातळीवर आलात तुम्ही, लोकसभेच्या पातळीवर तो गठ्ठा शिवाजीनगर वगैरे पातळ होतो, पण विधानसभेला त्या छोट्या मतदारसंघामध्ये त्यांची मुस्लिम संख्या जर 50% आसपास असेल तर तिथे त्यांना हवा तो पक्ष येतो, पक्ष म्हणून नसतो तो उमेदवार म्हणून. आणि जेव्हा हेच महापालिका पातळीवर येतं तेव्हा साधारणतः एका विधानसभा क्षेत्राचे 6 ते 7 वॉर्ड होतात आणि मग तिथे कमी का असेना, तो शिवाजीनगर असो किंवा अणुशक्तीनगर असो किंवा मुंबादेवी असो, या परिसरामध्ये जे 7 वॉर्ड होतील त्या प्रत्येक वॉर्डामध्ये मुस्लिम बहुल असतात असं नाहीये, अजिबात नाहीये. जसं तुम्ही बांद्रा पूर्व घेतलं तर बांद्रा पूर्वमध्ये बेहरामपाडा हा मुस्लिम बहुल आहे, तो वॉर्ड मुस्लिमच उमेदवार निवडून येणार.
पण असे 7 वॉर्ड विधानसभा क्षेत्रामध्ये असतात आणि म्हणूनच फरक तिथे पडतो की मुस्लिम बहुल असलेले जे वॉर्ड आहेत, किती टक्के मुस्लिम आहे ते बघून चालत नाही, मुस्लिम विखुरलेले असतील तर मग एक गठ्ठा मतदानाचा उपयोग नसतो. जो ज्या वॉर्डामध्ये मला असं वाटतं की 227 मध्ये कमीत कमी 30 ते 35 वॉर्ड असे असू शकतात की जिथे मुस्लिम बहुल मतदार आहे आणि तो फरक पडेल. आणि तो जर तिथे ओवैसींचा पक्ष असेल, समाजवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी नवाब मलिक यांच्या प्रभाव क्षेत्रातले वॉर्ड असतील, तिथे मग राष्ट्रवादी मुस्लिम निवडून येईल, तिथे मग समाजवादी मुस्लिम निवडून येईल, किंवा काँग्रेसचा जसा अमीन पटेल किंवा अस्लम शेख निवडून येतात त्यांच्या भागामध्ये त्या त्या पक्षाचे मुस्लिम उमेदवार निवडून येऊ शकतात. आणि ते जर उपलब्ध असतील तर मग ती मतं शिवसेनेला उबाठाला मिळतील असं नाही. आणि हा बारकाईने अभ्यास केल्यावर लक्षात येतो की मराठीचा टक्का आणि त्याला अगदी मुस्लिमांची जोड द्यायची म्हटली तरी मला असं वाटत नाही की उद्धव ठाकरे आज जो दुभंगलेला पक्ष आहे त्या पक्षाच्या पातळीवर आणि त्याला मिळणाऱ्या मतांच्या टक्केवारीवर तुम्ही गेलात तर मग उबाठा शिवसेनेला 100 पर्यंत जागा स्वबळावर लढवणं शक्य नाही. अगदी मित्र पक्षाला मदतीला घेऊन सुद्धा 100 ते 125च्या पुढे उद्धव ठाकरे लढू शकत नाही. काँग्रेसला बरोबर घेतलं, कारण मुस्लिम हा मोठ्या प्रमाणावर काँग्रेस बरोबर राहतो आणि काँग्रेस बरोबर मित्र पक्ष म्हणून शिवसेनेला मत देऊ शकतो. आणि म्हणून आज परिस्थिती जी काय मुंबईची आहे, लोकसंख्या विखुरलेली, लोकसंख्या विखुरलेले समाज घटक हे एकत्र केले आणि त्यांचा संयुक्तपणे विचार केला तर एक भाग लक्षात येतो, ठाकरे ब्रँड आणि ठाकरे बंधू एकत्र आले तरीही दोनही ठाकरे बंधूंना एकत्र येऊन स्वबळावर लढायचं तरीही साधारणपणे 100 ते 110 जागांच्या पलीकडे ठाकरे ब्रँडची ताकद नाही, ही वस्तुस्थिती स्वीकारून तुम्हाला अनालिसिस करावा लागेल. आणि मला असं वाटतं की ऍसिड टेस्ट हा शब्द जो उद्धव ठाकरेंनी वापरला तो त्या संदर्भाने वापरलेला आहे की मुंबईत मराठी टक्का घटलेला आहे आणि सगळेच्या सगळे मराठी मतदार हे 100% उबाठाच्या बाजूने उभं राहतील असं नाही.
ठीक आहे, मनसेला देणारा मतदार हा प्रामुख्याने मराठी आहे. उबाठाला मत देणारा किंवा एकनाथ शिंदेच्या अधिकृत शिवसेनेला मत देणारा हा प्रामुख्याने मराठी आहे. म्हणजे आपण 70% 75% अगदी 80% या तीनही पक्षांना मिळणारा मतदार हा मराठी आहे. पण तितकाच तो मोठ्या प्रमाणावर भाजपलाही मिळणारा मतदार आहे. मुंबईच्या टक्केवारीवर आपण गेलो तर भाजपला मोठ्या प्रमाणावर मराठी मतदान करतात आणि ते सगळं लक्षात घेतलं तर जितकं बातम्यांमधून रंगवलं जातंय छान छान चित्र, तेवढं आपल्यासाठी रंगीत चित्र नाहीये याची जाणीव उद्धव ठाकरेंना झाली असावी आणि त्यातून त्यांनी ऍसिड टेस्ट हा शब्द वापरलाय. अर्थात तो जाहीर वापरलाय की कार्यकर्त्यांसमोर मला माहित नाही, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ऍसिड टेस्ट हा वापरला शब्द हा म्हणून उद्धव ठाकरे यांची पाठ थोपटण्यासारखा शब्द आहे. वास्तवाचं भान नसेल तर तुम्ही लढाईमध्ये अभिमन्यूसारखे आक्रमक होऊन जाता, पण चक्रव्यूहातून बाहेर पडता येत नाही, बळी जावं लागतं, बळी जावं लागतं. आणि म्हणून विधानसभेची आकडेवारी बघितली तर ती आकडेवारी 70-75% तशीच राहते आणि त्या आकडेवारीचा अभ्यास करून भारतीय जनता पक्षाने आपली मुंबई महापालिकेसाठी सगळी रणनीती आखलेली असणार एवढं डोक्यात ठेवून उद्धव ठाकरे या आगामी निवडणुकीला सामोरे जाणार असतील तर त्यांची पाठ थोपटावी लागेल, कारण त्याचा अर्थच आपल्याला मुंबई महापालिका जिंकायची आहे ही जिद्द त्यामध्ये असेल, इच्छा त्यामध्ये असेल. त्यामुळे स्पर्धेत उतरणारा कोणी असो, आपल्याला आवडता असो नावडता असो, तो प्रामाणिक प्रयत्न करत असेल तर त्याची पाठ थोपटली पाहिजे असं माझं मत आहे. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हायला गेल्यापासून जे भरकटले होते ते हळूहळू त्यांचं डोकं ठिकाणावर येत असेल तर त्यांचंही स्वागत केलं पाहिजे. त्यांचं राजकारण मला आवडो न आवडो, पण त्यांचं राजकारण जो वास्तविक विचार करून महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणूनच ऍसिड टेस्ट हा एक शब्द उद्धव ठाकरेंनी वापरला तो मला आवडलेला आहे की हा माणूस सिरियसली महापालिका, मुंबई महापालिका लढवू इच्छितो. आणि त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की मुंबई महापालिका बाळासाहेबांनी पहिल्यांदा जिंकली होती आणि ती भक्कमपणे जिंकल्याचा आधार घेऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर आपले हातपाय पसरता येणं शक्य झालं. सुरुवात तिथून परत करायला हरकत नाही.
पण ऍसिड टेस्ट याचा अर्थ तोच असावा असं माझं मत आहे. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.